अडकूर मतदारसंघ माझ्यासाठी घरासारखा, सर्वांगीण विकासाचे ध्येय – आमदार शिवाजीराव पाटील. अडकूरमध्ये भाजपच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभा. पक्षासाठी केलेल्या त्यागाची परतफेड विकासातूनच करू, उमेदवारांचा शब्द.
मी राजकारणात नव्हतो तेव्हाही कष्टकरी वर्गासाठी काम करत होतो आणि आजही त्याच तळमळीने झटत आहे. घाम गाळणाऱ्या माथाडी कामगारांच्या संसारात कधी अन्याय होऊ दिला नाही. अडकूर जिल्हा परिषद मतदारसंघ हे माझ्यासाठी केवळ राजकीय क्षेत्र नसून माझे स्वतःचे घर आहे. तालुक्यातील प्रत्येक समाज घटकाचा सर्वांगीण विकास हेच माझे अंतिम ध्येय असून समाजाच्या प्रगतीसाठी शेवटच्या श्वासापर्यंत झटणार आहे, असा ठाम विश्वास चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केला. चंदगड तालुक्यातील अडकूर येथे भाजपाच्या जाहीर सभेत ते बोलत होते. ही सभा अडकूर जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवार राजश्री लक्ष्मण गावडे, अडकूर पंचायत समिती गणातील उमेदवार रवींद्र बांदिवडेकर आणि गवसे पंचायत समिती गणातील उमेदवार मनस्विनी कांबळे यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आली होती. आमदार पाटील पुढे म्हणाले की राजश्री गावडे या माझ्या बहिणीसारख्या असून रवींद्र बांदिवडेकर आणि इतर सहकाऱ्यांनी या निवडणुकीसाठी मोठी मेहनत घेतली आहे. भाजपाचे हे तिन्ही उमेदवार जनतेच्या सेवेसाठी कटिबद्ध असून माझ्यावरच्या प्रेमाखातर तरीही त्यांना भरघोस मतांनी विजयी करा, असे आवाहन त्यांनी केले. जिल्हा परिषद उमेदवार राजश्री लक्ष्मण गावडे म्हणाल्या की भाजपाची सत्ता केंद्रापासून स्थानिक स्वराज्य संस्थांपर्यंत आहे. मतदारांनी माझ्यावर सोपवलेली जबाबदारी मी प्रामाणिकपणे आणि निष्ठेने पार पाडेन, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. माजी सभापती बबनराव देसाई यांनी व्यक्तीपेक्षा पक्ष आणि समाजहित मोठे मानून आपण उमेदवारी माघारी घेतल्याचे सांगत आता या निवडणुकीत उमेदवारांना मोठे मताधिक्य मिळवून देणे हीच माझी जबाबदारी असल्याचे स्पष्ट केले. पंचायत समिती उमेदवार रवींद्र बांदिवडेकर म्हणाले की मी जिल्हा परिषदेसाठी इच्छुक होतो, मात्र पक्षाने पंचायत समितीची जबाबदारी दिली. गंधर्वगड परिसराच्या विकासासाठी भरघोस निधी मिळवून देण्याचे आश्वासन देत पक्षासाठी बबनराव देसाई यांनी केलेला त्याग कधीही विसरणार नसल्याचे त्यांनी सांगितले. एका वर्षात विकास कामे झाली नाहीत तर मी स्वतः पदाचा राजीनामा देईन, असे ठाम आश्वासनही त्यांनी दिले. या सभेत जांभरे गावचे सरपंच विष्णू गावडे, श्रीकांत नेवगे, आप्पासाहेब गिलबिले आणि संग्राम देसाई यांनीही आपली भूमिका मांडली. कार्यक्रमास माजी राज्यमंत्री भरमू पाटील, अडकूरचे सरपंच सचिन गुरव, शंकर भेकणे, ऋषिकेश कुटरे, दयानंद भादवणकर, जगन्नाथ इंगवले, वसंत निकम, सदानंद चंदगडकर, देवानंद सुतार यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.